भारत माता चौक नाव ऐकताच अभिमानाची भावना जागी होते, पण प्रत्यक्ष दृश्य पाहिलं तर मनात येतो एकच प्रश्न, ही भारत माता आहे की अराजकतेची रणभूमी? दररोज हजारो वाहनं, शेकडो नागरिक आणि मधोमध एक चौक जो बनलाय गोंधळाचं, अतिक्रमणाचं आणि भ्रष्ट दुर्लक्षाचं प्रतीक. पुणे नाशिक महामार्गावर असलेल्या भारत माता चौक आज वाहतूक कोंडीचा नकाशा बनला आहे. फुटपाथवर दुकानं, जिने आणि या अनधिकृत बांधकामांचा सुळसुळाट. मग नागरिकांनी चालायचं कुठून? सकाळ संध्याकाळ प्रवासी वाहतूक कोंडीत अडकतात, श्वास गुदमरतो आणि या सगळ्यांचं कारण अतिक्रमण आणि प्रशासनाचं मौन. दरम्यान नागरिक सांगतात, फुटपाथवर दुकानं आहेत, रस्त्यावर वाहतूक थांबली आहे, आम्ही चालायचं कुठून? मुलं शाळेला घेऊन जाणंही अवघड झालंय. पालिकेचे अधिकारी जिथं अतिक्रमण लोकांना त्रास देत नाहीत तिथं कारवाई करतात, पण इथं लोकांचा त्रास होतोय तिथं मात्र शांत बसले आहेत. मात्र या सगळ्यांच्या केंद्रस्थानी एक मोठा दुर्लक्ष स्पष्ट दिसतं. पालिका अधिकारी दंड ठोठावत व्यस्त आहेत, पण वाहतूक नियमांचं नियंत्रण हरवलंय. नाशिककडे जाणारे वाहन चालक असोत की पुण्याकडे येणारे प्रवासी, या चौकात प्रत्येकाला वेळ, धीर आणि महागडे इंधन खर्च करावे लागतात. भारत माता चौक या नावाला असलेला सन्मान आता धुळीत मिसळलाय, पण नागरिक आता गप्प नाहीत. त्यांचा आवाज उंचावतोय. आम्हाला स्वच्छ रस्ता हवा, चालण्याचा हक्क हवा. ही फक्त ट्रॅफिकची गोष्ट नाही, ही आहे नागरिकांच्या जगण्याची लढाई. आपल्या शहराचं, आपल्या महामार्गाचं आणि आपल्या अभिमानाचं रक्षण आता नागरिक स्वतः करणार आहेत. भारत माता चौकात आता गाड्या थांबतात, पण नागरिकांचा आवाज थांबणार नाही, कारण हा चौक फक्त रस्ता नाही, तो आहे जागृत नागरिकांचा रणांगण. हा आवाज दबला जाणार नाही, कारण आम्ही आहोत I am citizen.